सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे खैराळा उपान्हौ त्यामु बटिका हे देखील एगा परमेश्वरपूर उपान्हौ त्यागू पादत्राणांचा परित्याग करणे. घाला घाला दंडवते. तळवली या गावावरून सर्वज्ञ स्वामी पुढे खैराळा या गावी पोहोचले. गावाच्या पलीकडे आसन झाले. मग स्वामींचे श्रीचरण प्रक्षाळन झाले, गुळणा झाला व विडा समर्पित झाला. व तिथून पुढे नावेक म्हणजे थोडेसे पुढारे म्हणजे पुढे स्वामींनी बीजे केले. तेव्हा साळेचा कळसू म्हणजे मंदिराचा कळस परमेश्वरपुरामध्ये राजमठात वास्तव्यास असलेल्या श्री प्रभू बाबांच्या राजमठाच्या मंदिराचा कळस सर्वज्ञ स्वामींनी पाहिला. साळेचा कळसू म्हणजे जुन्या काळात मंदिरामध्येच शाळा भरत असल्यामुळे साळेचा कळस असे म्हटले. त्याचा कळस पाहिला आणि त्याच क्षणी सर्वज्ञ स्वामींनी उपाहानो फेडिलिया म्हणजे पादत्राणांचा परित्याग केला. आणि स्वामी चांगदेव भटांना म्हणतात, बटिका हे देखील एगा परमेश्वरपूर तेथील मंदिराचा कळस दिसत आहे. इथे सर्वज्ञ स्वामी राऊळ माय राऊळ बाप राज्य करीत आहेत असे श्रीउदपूर दाखवले व असे चांगदेव भटांना म्हणून स्वामींनी ज्या क्षणी मंदिराचा कळस दिसला त्याच क्षणी दोन्ही श्रीकर जोडून जय केले, म्हणजे दोन्ही हात जोडून मस्तकाला लावून जय केले. आणि ते पाहून चांगदेव भटांनी पण जय केले. तेव्हा सर्वज्ञ स्वामी म्हणतात, हे काय बटिका, आम्ही जय केले ते पाहून तुम्ही ही जय केले, तेव्हा तुम्ही असे न करता तुम्हा साष्टांग लाभे की म्हणजे आठी अंग जमिनीवर टेकवून दोन्ही हात पुढे करून हात जोडून दंडवत घालावे, म्हणून घाला घाला दंडवते असे स्वामी म्हणताच चांगदेव भटांनी दंडवत घातले. मग सर्वज्ञ स्वामी श्री प्रभू बाबांची महिमा निरूपण करीत करीत पुढे परमेश्वरपुराशी बीजे केले. अशा प्रकारे सर्वज्ञ स्वामींनी पादत्राणांचा त्याग करून परमेश्वरपुराकडे बीजे केले. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. या लीळेचा आदर्श आहे महानुभावांची काशी म्हणजे परमेश्वरपूर. तिथे जात असताना कसे जावे, मंदिराचा कळस दिसताच काय करावे, तेथील महत्त्व कसे राखावे व जात असताना काय आठवावे असे श्री परमेश्वरपुराचे महात्म्य स्वामींनी स्वत आचरून आपल्या सर्वांसाठी चांगदेव भटांना निमित्त करून निरूपण केले. म्हणून स्वामींची ही शिकवण व कृती आपल्या जीवनाला आकार देणारी आहे. श्री गुरूंच्या भेटीला जात असताना कसे जावे व तिथे गेल्यावर तेथील पावित्र्य कसे राखावे हे शिकवले. आपण जर हा आदर्श आपल्या जीवनात उतरवला तर नक्कीच परमेश्वरपुराला गेल्याचे पुरेपूर गोमटे आपल्या पदरी पडणार. सर्वज्ञ स्वामींनी श्रीउदपुराचे एवढे पावित्र्य राखले की खैराला या गावातच पादत्राणांचा परित्याग केला, तिथे उपाहानो घालून प्रवेश केला नाही. एवढे महत्त्व व पावित्र्य राखणे आणि मंदिराचा कळस दिसताच दोन्ही हात जोडून मस्तकाला लावून जय केले व चांगदेव भटांना दंडवत घालण्यास सांगितले. कळस दिसताच दंडवत घालावे हा महत्त्वपूर्ण विधी स्वामींनी सांगितला. आपणही सर्वज्ञ स्वामींचा हा आदर्श, ही शिकवण म्हणजेच स्थान वंदन करण्यासाठी गेलो असता तेथील स्थानाच्या मंदिराचा कळस दिसताच दंडवत घालूया. व स्वामी जसे चांगदेव भटांना श्री प्रभुबाबांच्या लीळा व महिमा निरूपण करत होते, तसेच आपणही स्थान वंदन करण्यासाठी निघालो व प्रवासात आहोत त्यावेळेस इतर गप्पा गोष्टी न करता तेथील स्थानाच्या लीळा आठवल्या पाहिजे. चांगदेव भटांना दोन्ही देवाचे सन्निधान, दोन्ही देवाचे दर्शन प्राप्त झाले असे आपले भाग्य नाही, पण जे सर्वज्ञ स्वामींनी निरूपण केले व आचरण्यास सांगितले तो आदर्श सर्वांना आपल्या जीवनात तरवतील ही अपेक्षा बाळगते. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. आजच्या लीळेचे प्रश्न आहे. एक पहिला प्रश्न आहे, सर्वज्ञ स्वामींनी चांगदेव भटांना कसे दंडवत घालण्यास सांगितले? दोन दुसरा प्रश्न आहे, सर्वज्ञ स्वामींनी लीळेमध्ये कशाचा परित्याग केला? तीन तिसरा प्रश्न आहे, चांगदेव भटांना स्वामींनी खैराळा या गावावरून काय दाखवले? चार चौथा प्रश्न आहे, सर्वज्ञ स्वामींनी चांगदेव भटांना कोणते निरूपण केले? पाच पाचवा प्रश्न आहे, खैराळा उपान्हौ त्याग ह्या लीळेमध्ये आपण काय शिकलो व कोणता आदर्श पाहिला? सहा सहावा प्रश्न आहे, सर्वज्ञ स्वामींनी पादत्राणांचा त्याग केला त्या गावाचे नाव काय? सात सातवा प्रश्न आहे, श्री परमेश्वरपुरास जात असताना आपण कसे जावे? सर्वांना दंडवत प्रणाम. आजची ही लीळा कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या हक्काचं हे आपलं जय श्री सर्वज्ञ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबा. दंडवत प्रणाम.